आवर्जून उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिलेले श्याम देशमुख साहेब, जिल्हा सरचिटणीस यांनाही विनंती करतो, आदरणीय श्री दर्शन पाटील सर यांनाही विनंती करतो की त्यांनी प्रमुख पाहुणे स्थान स्वीकारावं. त्याचबरोबर की त्यांनी प्रमुख पाहुणे स्थान स्वीकारावं. संदीप राऊत सर यांनाही विनंती करतो की त्यांनी प्रमुख पाहुणे स्थान स्वीकारावं. अमोल सोनटक्के सर पत्रकार, गंगाधर सूर्यवंशी, मनोज मन्नपूर्वे सर, तसेच आनंद शिनगारे व मॅडमला विनंती करतो की आपण या ठिकाणी प्रमुख पाहुणे स्थान स्वीकारावं. तर आज आपल्या शाळेमध्ये हा शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर त्याचबरोबर काही गरजू विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याची आवश्यकता आहे, त्या अशांना एक school bag, pen, pencil, compass पेटी, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस यांचा सत्कार करण्यासाठी मी शाळेचे मुख्याध्यापक श्री आदरणीय हट्टेकर सर यांना विनंती करतो की त्यांनी पवार सरांचा सत्कार करावा.
भविष्यात नेता होतो बोल. आपण सगळे घरचेच आहोत.
यानंतर
इकडे पहा.
आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज या स्वामी विवेकानंद शाळेमध्ये शालेय साहित्याचं वाटप ardhapur तालुका राष्ट्रवादीच्या वतीने ठेवण्यात आले. आदरणीय दादाच्या वाढदिवसानिमित्त काल आम्ही पत्रकाराला छत्र्या वाटप केल्या. त्या अगोदर आम्ही एक आरोग्य शिबिर घेतलं. त्याच्यानंतर उद्या आम्ही एक झाडे लावायचा सुद्धा कार्यक्रम ठेवलेला आहे. जे आम्ही सरकारी दवाखाना असेल, जिल्हा परिषद शाळा असतील, याच्या परिसरात आम्ही जवळपास उद्या झाडं लावण्याचं उद्याचा एक कार्यक्रम आहे. आज त्या कार्यक्रमाचा दादाच्या वाढदिवसानिमित्त दुसरा दिवस असून सर अतिशय अडचणीमध्ये या ठिकाणी शाळा चालवतात. ते ग्रामीण असल्यामुळं या आजूबाजूला सगळा स्लम एरिया असल्यामुळे सगळेजण चांगले काम करतात. पण आपण गेल्या वर्षी दादा या शाळेला बोर्ड भेट केले होते. तर भविष्यात आपण या शाळेला आता हे शिक्षक विद्यार्थ्यांना भविष्यात काही लागलं तर अजूनही करू. दादा, तुम्ही आमदार झाल्याच्या नंतर एकदा या शाळेच्या 3 वर्ग खोल्या तुम्ही बांधून द्यावा.
या शिक्षकाला सांगतो, दादा आमदार झाले की 100% तुमच्या शाळेच्या 3 खोल्या आपण त्याच्याकडून बांधून घेऊ, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
च्या वाढदिवसानिमित्त अर्धापूर येथे अर्धापूर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संदीप राऊत साहेब आणि युवती अध्यक्षा आणि सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीने काल देखील कार्यक्रम घेतला. आज देखील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. आम्ही काल जवळपास भोकरला आरोग्य शिबिर घेतलं, रक्तदान 78 लोकांचे रक्तदान केलं. एक सामाजिक चळवळीतून जे काम करणारा नेता म्हणून अजितदादा यांची ओळख आहे. त्या माध्यमातून आमचे सर्व कार्यकर्ते 80% समाजकारण, 20% राजकारण, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेवर काम करणारा असून त्यामुळे गोरगरीब जनतेची सेवा करणं ह्या दृष्टिकोनातून काल 125 लोकांच्या डोळ्याचे ऑपरेशन सर आम्ही केले. बरेच लोकांचे अपेंडिक्सचे, 3 गरीब लोकांचे अपेंडिक्सचे केले. तर रक्तलघवी तपासणी करून अनेक रोगावर निदान करण्यासाठी योजनेमध्ये काही लोकांना केलं, काही लोकांना योजनेत बसलं नसेल तर आपण स्वखर्चानं आपण काल मोठ्या प्रमाणामध्ये भोकरला आयोजन झालेलं आहे. उद्या मुदखेड येथे रक्तदान शिबिर आहे. भाऊन आताच सांगितलं संदीप राऊत साहेबांना की सप्ताहभर कार्यक्रम, वृक्ष लागवड असतील, रुग्णालयात फळं वाटप असेल, असे विविध सामाजिक बांधिलकीतून करत आहे. आता शाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जर आपण नेत्यांचे बी विचार पोहोचतील आणि त्यांना सर्वसामान्य विद्यार्थ्यांना अभ्यासातून जेवढी बी मदत करता येईल ही एक आमची भावना संदीप राऊत यांनी जोपासून हे जे आयोजन केलं त्यांचं मी मनापासून कौतुक करतो. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं या ठिकाणी आमचे युवती जिल्हाध्यक्षा ज्योतिताई सोनटक्के, तरच परत जिल्हा सरचिटणीस आमचे काका श्याम काका देशमुख, तसेच गावकरीचे पत्रकार गुणवंत भाऊ, तसेच आमचे राष्ट्रवादीचे भोकरचे युवक तालुका अध्यक्ष दर्शन पाटील डुरे, सर्व पत्रकार बांधव सूर्यवंशी सर, देशमुख साहेब आणि या शाळेचे आता ज्यांनी कौतुक केले आमच्या आपल्या राऊत सरांनी, या शाळेच्या सर्व शिक्षकवृंद व संपूर्ण स्टाफ यांना मी या वाढदिवसाच्या, दादाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्हाला या ठिकाणी सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपल्या शाळेच्या अध्यक्षाचे व सर्व शिक्षक वर्गाचे मी आभार व्यक्त करतो आणि असा स्तुत्य उपक्रम यांनी तालुकाभरामध्ये राबवावा यासाठी मी सर्व राष्ट्रवादीच्या तालुका कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो. थांबतो.
आज राज्याचे लाडकं नेतृत्व आदरणीय अजितदादा पवार, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांचा वाढदिवस, त्यानिमित्तानं पूर्ण राज्यभर तर चालूच आहे वाढदिवस, पण नांदेड जिल्ह्यामध्ये आताच आपल्याला सरांनी सांगितलं, पूर्ण नांदेडमध्ये पूर्ण वेगवेगळ्या विभागामध्ये साजरा केला. मग ते आरोग्य असो, शैक्षणिक असो, साहित्य वाटप असो, आणि असा स्तुत्य कार्यक्रम खरं तर गरजूंना जी वस्तू आवश्यक आहे. सरांनी आताच पवार सरांनी तर नांदेडला खूप मोठाले केले, कार्यक्रम, पण हा कार्यक्रम खरं तर पूर्ण तुमच्या टीमचे, तालुका आणि जिल्ह्याच्या लेवलच्या टीमचे सगळ्यांचं मी या ठिकाणी शाळेच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आणि हा छोटासा कार्यक्रम आपण आता साहित्य वाटपामध्ये, साहित्य वाटप करण्यासाठी मी तुम्हाला
हो, फोटो घ्या बरं आनंदराव, पेपरसाठी.
मानिक.
कोणाला पेन राहिली द्या यायला, पेन ज्याला राहिली त्याला.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त श्री स्वामी विवेकानंद या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष यांच्या वतीने व ardhapur शहर कार्यकारिणी राष्ट्रवादी यांच्या वतीने वह्या व पेन वाटप करण्यात आलेले आहे.
नांदेड जिल्ह्यात विविध सामाजिक उपक्रम आपण राबवतात. ardhapur तालुक्यामध्ये आज कोणता उपक्रम राबवण्यात आला?
आता अजितदादा पवार यांचा वाढदिवसानिमित्त काल भोकर येथे रक्तदान शिबिर झालं, आरोग्य शिबिर झालं, नेत्रशस्त्रक्रिया शिबिर झालं. बरेच ठिकाणी मुदखेड, ardhapur अशा ठिकाणी वृक्षारोपण, शालेय साहित्य वाटप. आज आहे का नाही, काल ardhapurचे शहर अध्यक्ष संदीपजी राऊत यांच्या वतीनं काल पत्रकारांना छत्र्यांचं वाटप झालं. आज या शाळेच्या प्रांगणामध्ये गोरगरीब विद्यार्थ्यांना, 3 विद्यार्थ्यांना त्यांनी शैक्षणिक दत्तक घेतलं. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना साहित्य वाटप केलं. ardhapur येथीलच आमच्या युती जिल्हाध्यक्ष यांनी काल आरोग्य शिबिर देखील त्यांनी आयोजन केलं. असे एक सामाजिक बांधिलकीतून चालणारा आमचा पक्ष आहे. दादाचे ध्येय धोरणे जे आहेत सर्वसामान्य तळागाळातील काम करण्यासाठी आम्ही काम करणार आहे. आता लाडकी बहीण योजनेचे आम्ही मागील 25 दिवसामध्ये भोकर तालुक्यामध्ये गाव तिथं आमचे बूथ बूथ लेवलला आम्ही फॉर्म भरत आहे. आता येणाऱ्या काळामध्ये संदीप राऊत यांनी देखील बोललेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये ardhapur शहरामध्ये जे बी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म असतील, संपूर्ण संकलन बूथ वाईज करणार आहे. अशा अनेक माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपत दादांचा वाढदिवस, मागील सुनील तटकरे साहेब यांचा वाढदिवस व वर्धापन दिन होता, 2000 वृक्ष लागवड, त्यावेळेस देखील संदीप राऊत अर्धापूरचे आत्माराम कपाटे हे सगळे भोकरला आलेले होते. असे एक सामाजिक बांधिलकीमधून काम करणारा आमचा पक्ष आहे. आणि दादाचे ध्येय धोरण हे समाजाला उंचीवर नेण्याचे, शेतकऱ्यांना उंचीवर नेण्याचं, विद्यार्थ्यांना बेरोजगारी कमी करण्यासाठी अर्थमंत्री म्हणून त्यांनी जे पावलं उचललेले आहेत हे तळागाळामध्ये पोहोचून आणि राष्ट्रवादीच्या येणाऱ्या काळामध्ये अजितदादांना मुख्यमंत्री करण्यासाठी आम्ही कार्यरत आहोत. त्यामध्ये 80% समाजकारण, 20% राजकारण या भावनेतून आम्ही काम करतो.